नमस्कार. तुम्हाला देखील भारत मातेच्या त्या वीर जवानांसाठी कमेंटमध्ये जय हिंद लिहायचे. जय हिंद. तुमचं बलिदान आम्ही व्यर्थ जाऊन देणार नाही. तुम्ही भारत मातेचा वीर आहेस, तुम्हाला आम्ही विसरणार नाही. 5 जवान आपले शहीद झालेत आणि प्रत्येक वीर शहीदाची कहाणी, प्रत्येक वीर जवानाची कहाणी अंगावर शहारे आणते. मी काल रात्री त्यांच्याशी बोलले होते. त्यांनी मला रात्री 12 वाजता फोन करण्याचं वचन दिलं होतं. मी रात्रभर त्यांच्या फोनची वाट पाहिली, पण त्यांचा फोन आलाच नाही. मी त्यांची आतुरतेने वाट पाहत राहिली. हे शब्द आहेत शहीद दिनेश कुमार यांच्या पत्नीचे. आणि त्यांची आई म्हणते की माझा मुलगा शहीद झाला आहे, त्याचा लहान भाऊसुद्धा सैन्यातच कार्यरत आहे. जर हे दोघेही देशासाठी शहीद झाले तरी मी सुद्धा स्वतः देशासाठी बलिदान देईल. मी लोकांना आवाहन करते की त्यांनी आपल्या मुलांना सैन्यात पाठवावं. मला त्यांचा अभिमान आहे. पहाटेचे 6 वाजले होते. कुपवाड्याच्या कर्नाहा सेक्टरमध्ये वातावरण शांत होतं. डोंगरावरून धुकं हळूहळू खाली सरकत होतं. गावातले लोक आपल्या घरात होती आणि भारतीय जवान त्याच गावच्या संरक्षणासाठी आपलं आयुष्य उभं घेऊन होते. त्यांच्यापैकी एक होता दिनेश कुमार. एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेला, देशसेवेसाठी सीमेवर सज्ज असलेला. मग अचानक शांततेत एक विस्फोटक आवाज घुमला. सीमेपलीकडून पाकिस्तानी सैन्यांनी गोळीबार सुरू केला होता. गोळ्यांचा पाऊस गावावर पडू लागला. घर उद्ध्वस्त होऊ लागली. आणि हे केवळ सीमेवरच युद्ध नव्हतं, तर पाकिस्ताननं थेट निष्पाप नागरिकांवर गोळ्या झाडणं सुरू केलं होतं, घर उद्ध्वस्त करणं सुरू केलं होतं. आणि त्यावेळी दिनेश कुमार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मोर्चा सांभाळला, गावकऱ्यांना सुरक्षित स्थळी हलवलं, त्यांचं रक्षण करणं हे काम त्यांनी जीवाची बाजी लावून केलं. पण त्याच वेळी एक गोळी दिनेशची काळीज भेदून गेली आणि दिनेश कुमार जमिनीवरच कोसळले. त्यांनी अखेरचा श्वास घेतला, पण शेवटच्या श्वासापर्यंत भारत मातेच्या रक्षणासाठी ते लढत राहिले. 22 एप्रिल 2025, पहलगाम एक सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाण. पण त्या ठिकाणी जिथे नापिक मनसुबे आणि गोळ्यांचा आवाज होता, त्या दिवशी देश एका जवानाला गमावतो. नाव शुभम. एक वीर, एक सुपुत्र आणि एका स्त्रीचा आधार. शुभमची पत्नी यशानी लग्नाला फक्त 3 वर्ष झाली होती. अजून संसार सुरूच व्हायचा होता आणि अचानक एक कॉल आला, शुभम आता नाहीये. ती कोसळली नाही, उभी राहिली आणि जे बोलली त्याने संपूर्ण देशाची मान अभिमानानं उंचावली आहे. ती म्हणते, ऑपरेशन सिंदूर हे आमच्यासारख्या वीर पत्नीच्या अश्रूंचं उत्तर आहे, ज्यांनी शुभमसारखे पती गमावले. आमचं कुंकू आता फक्त एक सौंदर्यचिन्ह नाही, ते आमच्या पतीच्या बलिदानाचं प्रतीक आहे, शौर्याचं आणि देशभक्तीचं व्रत आहे.
शुभम गेला पण त्याचं शौर्य शिल्लक आहे. त्याची पत्नी आता फक्त पत्नी नाही, ती एक वीर पत्नी आहे. तिचं कुंकू आता शौर्याचं प्रतीक आहे. सचिन सीमेवर तैनात होता. देशाच्या सुरक्षेसाठी. काश्मीर भागातील रस्ते तुम्हाला माहीत आहे. उंच डोंगर, अरुंद रस्ते आणि खाली खोल दरी आणि युद्धाची धावपळ. कर्तव्य बजावत असताना सचिन वनंजे याची गाडी खोल दरीत कोसळली आणि एक वीर सैन्याचं आयुष्य त्या दरीच्या अधांतरी अंधारात हरवलं. नांदेडच्या मातीत आज एक सुपुत्र गमावला होता. संपूर्ण गाव जणू थांबून गेलं होतं. भारत माता की जयच्या घोषणाने आभाळ भरून गेलं होतं. डोळे पाणावले होते. 8 महिन्याची चिमुरडी आता पित्याशिवाय मोठी होणार आहे. तिच्यासाठी बाबा ही आता फक्त एक फोटोतील आठवण राहणार आहे. आणि पत्नी जी अजून संसाराचं स्वप्न पाहत होती ती आता वीरपत्नी बनली आहे. 8 महिन्याच्या मुलीला तिचे वडील परत मिळणार नाही, पण तिला अभिमानानं सांगता येणार आहे, माझे बाबा देशासाठी शहीद झाले. पाकड्यांनी भ्याड हल्ला केला. गोळीबार सुरू झाला. जवान मुरली नाईक यांनी साहसाची परिसीमा गाठत 5 अतिरेक्यांना कंठस्नान घातले. त्यात एका गोळीने भारतमातेच्या या वीराचा वेध घेतला आणि मुरली नाईक शहीद झाले. भारत पाकिस्तान युद्धात दरम्यान शहीद झालेल्या मुरली नाईक यांनी उरीला जाण्यापूर्वी कुटुंबियांना कॉल केला. युद्ध पाहता आईने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. बाळा, नाही गेला तर जमणार नाही का? या वेळेला मात्र देशाला माझी गरज आहे, ते माझं कर्तव्य आहे, मला जायलाच हवं, मी व्यवस्थित परत येईल, असं म्हणत त्याने आईची समजूत काढली. हल्ल्याच्या काही तासापूर्वी आईला व्हिडिओ कॉल करीत आईशी सुसंवाद साधला. मात्र तो संवाद आणि कॉलचा अखेरचा असं कधी वाटलं नव्हतं, असं त्याचे वडील श्रीराम नाईक सांगतात. तसेच मुलगा देशासाठी लढताना शहीद झाला याचा अभिमान आहे. रात्री अपरात्री येणाऱ्या कॉलमुळे धडकी भरायची. अखेर शुक्रवारी पहाटेच्या आलेल्या कॉलनं मनातील ती भीती खरी ठरली, असं जड अंतकरणाने त्याचे वडील सांगतात. सकाळी कॉल आला, आईने कॉल घेतला. हॅलो मुरली नाईक, तुमचा कोण लागतो, अशी विचारणा झाल्यावर मुलगा हे सांगताच वडिलांना फोन देण्यास सांगितलं. मात्र त्या कॉलनं आईला भोवळ आली. वडिलांनी थरथरत्या हाताने फोन घेतला तेव्हा जम्मू काश्मीरमध्ये मुलगा शहीद झाल्याची बातमी त्या आईवडिलांच्या काळजावर आघात करणारी होती. 8 मे रोजची धावपळ होती. दिल्लीहून एक बातमी उल्हासनगरच्या शांतीनगरमध्ये आली आणि सगळं थांबून गेलं. CISF मधील मेजर अनिल निकम आता आपल्यासोबत नव्हते. त्याच्या पश्चात त्यांची पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, वृद्ध आई वडील आणि भाऊ असा मोठा परिवार आहे. परंतु त्या घरात आता त्यांचा आवाज, त्यांचं हास्य, त्यांच्या कर्तव्याच्या गोष्टी फक्त आठवणी उरल्या आहेत. युद्ध हे केवळ युद्ध नसतं. युद्धामध्ये जसा विजयाचा जल्लोष असतो तशीच त्याला दुःखाची दुसरी कडा देखील असते.
भारत मातेच्या या वीर जवानासाठी कमेंटमध्ये जय हिंद नक्की लिहा आणि आपल्या या वीर जवानासाठी आपल्याला देवालाही प्रार्थना करायची आहे की त्यांच्या आत्म्याला शांती व त्यांच्या कुटुंबालाही जगण्याचा आधार मिळो. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद. भारत माता की जय.